पंचेचाळीस ते पन्नास. यो या असं केव्हा चढायचो मी?
बाकीच्या मध्ये कोणी ब्रोकर असेल, हे असेल, त्याच्या भरोश्यावर राहू नका.
देतो नक्कीच.
माणूस घेऊन कधीच जाणार नाही बरोबर. ते लुटायला सगळी बसलेले तुम्हाला दिल्लीमध्ये फक्त.
<laughs> हा, मग रात्रीचा पोलिसांचा एक्सपिरियन्स कसा वाटला? स्पष्ट एक मस्त सवाल प्रश्न म्हणजे किती दिवस झाले आंघोळ नाही केली? <laughs> नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. भरपूर दिवस झाले ब्लॉग नाही आले, माहिती आहे मला, पण काय करणार, कुठं लॉंग रूटला गेलोच नव्हतो. नवी मुंबईमध्ये सकाळचे साडेआठ वाजले, तिथे शेजारीच ग्राउंड आहे बघा, क्रिकेट चालू आहे. थोडे वयस्कर आहेत आणि ते क्रिकेट खेळतात. ते तिथं शीतळा देवी चॅरिटेबल ट्रस्ट वाशीगाव. तर रात्री मुंबईला आलो होतो मित्रांनो आपण, एक लोकल ट्रिप होती आणि तिचा काही ब्लॉग मी बनवला नाही आणि कोणती सिरीज पण नाही, भरपूर दिवस झाले, कारण दिवाळी आलेली आहे आणि आज आहे वसुबारस, तर आजपासून दिवाळीला सुरुवात होते. तर रात्री थोडी उशिराच गाडी आपण सायन कोळीवाड्याच्या तिथं खाली केली होती आणि मग रात्री विजू भाऊंना भेटलो होतो. विजू भाऊंची गाडी आपल्या बरोबर आहे इथं शेजारी, ते बघा तिकडे बसलेत मस्तपैकी लाईनवरती आलेत, त्यामुळे त्यांना आता फिरवतोय. तो आज आपल्याला कोणतं बुकिंग वगैरे भेटते का, बुकिंग तर शोधायचं. तर विजू भाऊंचा एक review घेऊ, कसा आहे त्यांचा ट्रान्सपोर्टचा एक्सपिरियन्स, चला जाणून घेऊ. पुढे गेला ना तर वाशीचा टोल नाका आहे मित्रांनो. थोडं सावली होती कारण सकाळ सकाळी ऊन पण लागतं. ही विजू भाऊंची गाडी, इकडे आपले तीस चौऱ्याण्णव. तर चला विजू भाऊंना एकदा विचारूया त्यांची कशी राहिली जर्नी. मस्तपैकी दिल्ली ट्रिप करून आलेत. नमस्कार हो, काय म्हणताय?
नमस्कार नमस्कार, एकदम मस्त.
चला आम्हाला बसू द्या तुमच्या हॉट सीट वरती.
काय म्हणते मग? हॉट सीट तुम्ही घ्या आज.
यो या असं केव्हा चढायचो मी? तर ही बघा, ही विजू भाऊंची गाडी आहे मस्त अशी, बेचाळीस बावीस, बरोबर आहे का?
फोर ट्रिपल टू
अशी काहीशी बनवलेली आहे. एक वर्ष झालं असेल.
बनवलेली काय होता त्याच्यामध्ये?
हो, एक वर्ष झालं ना गाडीला.
झालं झालं.
किलोमीटर किती गेले गाडीचे? अडतीस हजार झालेली आहे किलोमीटर. आणि तुम्ही त्यांचे पहिले ब्लॉग पाहिले असेल, पुण्यावरतून गेले दिल्लीला, दिल्लीवरतून मग आले इंदोरला आणि इंदोरवरतून आता आले ते मुंबईमध्ये. तर कशी वाटली जर्नी विजय भाऊ तुम्हाला? काय वाटतं ट्रान्सपोर्ट क्षेत्रामध्ये आल्यानंतर तुम्हाला? आता हा तुमच्यासाठी सगळा नवीन अनुभव होता, बरोबर आहे?
ट्रान्सपोर्ट क्षेत्रामध्ये पहिले तर ट्रान्सपोर्टर आपला काय म्हणतात ते नीट आहे का, आणि काही जरी प्रॉब्लेम झाला तर पहिलं ज्याच्याकडनं आपण गाडी लावली त्याला पहिलं बोला.
हा,
बाकीच्या मध्ये कोणी ब्रोकर असेल, हे असेल, त्याच्या भरोश्यावर राहू नका. आणि मला तर लय मोठा अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळं याच्या इथून पुढं पहिल्याच ट्रिपला एवढा अनुभव आलाय ना की असं वाटतं आता नाही का, इथून पुढं कधी आंधळा विश्वास ठेवणार नाही.
<laughs> कोणावरती? कंपनीवरती, ट्रान्सपोर्टरवरती नाही.
हा, आणि एक गोष्ट अजून, माणूस घेऊन कधीच जाणार नाही बरोबर.
ट्रान्सपोर्टर सातला देतो नक्कीच.
जरी असेल तर पाच हजाराच्या खाली गाडी हलवणारच नाही.
तर काय होतं माहिती आहे का मित्रांनो, डबल driver म्हणतो आपण किंवा एखादा बऱ्याच वेळा कमेंट येते की दादा तुमच्या बरोबर यायचं आहे ट्रिपला आणि मग आम्ही रिप्लाय देऊ शकत नाही.
हम्म.
ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, ह्या गाडीमध्ये छोट्या सेगमेंटमधल्या गाडीमध्ये दोन माणसांना खूप अवघड होतं, कारण एका माणसाला सुद्धा नीट झोपता येत नाही या गाड्यांमध्ये. तर नाही बघा आता एक दोन ते ते शीट हे सगळ्या गोष्टी त्या लेवल करून झोपायचं.
हम्म.
समजा जर गाडीत मागं मटेरियल फुल झालं तर मग दुसऱ्या माणसाने कुठं झोपायचं, दोघांनाही असं सीटवरती बसून झोपावं लागतं.
हा.
त्यामुळं ते छोट्या गाडीमध्ये शक्यतो डबल माणसाला जमतच नाही.
नाही, आणि जवळचा प्रवास असेल तर ठीक आहे बाबा, एक चारशे पाचशे किलोमीटर असेल ठीक आहे, पण जर तुम्ही हजार आणि दीड हजार किलोमीटर जात असाल तर मग माणूस बरोबर नेण्याला काय अर्थ नाही आहे.
हा, वन डे रिटर्न वगैरे असेल तर काय वाटत नाही. हा बरं, बाकी जाऊ द्या. हा, तुमचा दिल्लीचा प्रवासातले काय अनुभव,
प्रवास दिल्लीच्या बॉर्डरपर्यंत एकदम बेस्ट झाला, काही प्रॉब्लेमच नव्हता.
काय काय म्हणजे तुम्हाला अनुभवायला भेटलं? हम्म. हम्म.
पण जसं दिल्ली ते म्हणतात ते बरोबर आहे, दिल्ली शहर आहे लफंग नाही हो, तसं नाही, म्हणजे लुटायला सगळी बसलेली आहेत तुम्हाला दिल्लीमध्ये, फक्त बघतातच आहेत नवीन बकरा कोण भेटतंय का.
दिलवाले दिल दिल्ली के दिलवाले. मग <laughs> हा म्हणजे
आणि तुम्हाला ते अशा प्रकारे घेतील ना की म्हणजे एकदम असं घाबरून टाकतील, नाही आता हेच होणार नाही तेच होणार.
बरोबर.
मग आपले महाराष्ट्र पोलीस आहे ना त्याच्यापेक्षा दोन पट जास्त आहेत ते.
मग रात्रीचा पोलिसांचा एक्सपिरियन्स कसा वाटला?
रात्रीचे पण हा ते आपलं ते का तुम्हाला सांगितलं
हा, रात्री आपल्याला पकडलेलं.
हा ते
आम्ही ऍक्च्युली काय झालं, गाडी खाली केली मेन मुंबईमध्ये आणि तिकडून टाकली गाडी फ्रीवेला. तर फ्रीवेला आपल्या गाड्यांना परमिशन नाही. आणि जशी वरती एंट्री केली आम्ही जेवण उरकल्यानंतर, जेवण उरकायच्या आधी ॲक्च्युली, आणि आम्हाला नेमकं हायवेलाच दोन साहेबांनी पकडलं. मग काय साहेब बोलले आता काय पावती होणार दीड दीड हजाराची. मग साहेबांना थोडं मस्का मारावा लागला. आणि <laughs> साहेब म्हणले काहीतरी तुला करावं लागेल.
नाही नाही, त्याच्यात एक नंबर माणूस आहे मस्का मारायला. मी असला असता तर पावती केलीच असती.
म्हणलं काय छोटा भाऊ समजून सोडून द्यायचं साहेब, दुसरं काय करता आता. ह्याच्या व्यतिरिक्त काय, रात्रीचे अकरा वाजलेले, जेवण नाही भेटलं, घातली मोकळा दिसला म्हणून फोटो काढून घेतले. म्हणलं जावा बघू, काय नाही पावती अजून तर काय आले नाही. पण तसं करावंच लागतो. हे हे क्षेत्र असं आहे ना की इथं भरपूर गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि दररोज काय करीन ते नवीनच आहे. असं नाही की आपण रिटर्न काय करतोय किंवा काय, पण अनुभव चांगले येतात, वाईट पण येतात आणि शिकण्यासारखं भरपूर असतं.
हम्म.
म्हणजे माणसाला आहे ना माणसाची जाणीव होऊन जाते नाही का?
हम्म, बरोबर.
आता रात्री आपण टोल नाक्यावरतीच झोपलो म्हणजे मग सगळं आहे, पण जी driver ची परिस्थिती आहे ना ते
हा ड्रायव्हर तुम्हाला ह्यामधून तुम्हाला सांगू काय बघायला भेटणार आहे ॲक्च्युअलमध्ये. आता जे आपले driver मंडळी आहेत त्यांना तर माहितीच आहे की कशी परिस्थिती असते, पण जे driver क्षेत्रामध्ये नाही आहेत आणि उतरायचा प्रयत्न करतात आहेत, पण त्यांच्यासाठी पण हा एक मोठा एक्सपिरियन्स अनुभव भेटेल आमच्या थ्रू की बाबा हे बघा हे सगळंच तुम्हाला फक्त बघायला भेटतंय वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी एक बाजूला राहिल्या, पण त्याच्यानंतर जे आहे बॅकग्राऊंडला आम्ही जो संघर्ष करतो ना ते ते कॅमेऱ्यामध्ये नाही आहेत.
बरं स्पष्ट स्पष्ट एक मस्त सवाल प्रश्न वर्ग, किती दिवस झाले आंघोळ नाही केली?
हम्म.
<laughs> मुद्द्या मुद्द्यावर हात घातला की नाही?
दिसत असेल तुम्हाला, दिसत असेल तुम्हाला. मी खरं सांगतो, मी रात्री दोनला झोपलोय. म्हणजे द आता हे एडिटिंग वगैरे चालू ना, आता फक्त driver असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण आता जर त्याच्याबरोबर तुम्ही कंटेंट क्रिएटर पण असाल तर तुम्हाला एडिटिंग करावीच लागते, तुम्हाला वेळ द्यावाच लागतो, तुम्हाला चेक करावं लागतं कुठली फाईल बाबा राहिली, आपल्याला काय अजून डाय- बोलायचं आहे. मी तीन दिवस झालं, म्हणजे आता दोन दिवस वरचे सोडून द्या, तीन चार दिवस झालं मी रात्री दोन वाजता झोपतोय आणि सकाळी पहाटे चारला साडेचारला उठतोय. आता तुम्ही माझे ब्लॉग पाहिले असतील, टायमिंग बघा तुम्ही त्याच्यामध्ये किती, म्हणजे जर तुम्हाला हे सगळं आप- स्वप्न तुमची पूर्ण करायची असेल ना तर तुम्हाला हे करावं लागतं, हे गोष्टी आहेत. आणि संघर्ष आहे बघा, क्षेत्र कुठलंही असू द्या, driver चं असू द्या ना तर कोणतंही असू द्या, संघर्ष हे माणसं तशी भेटणार आहेत, अनुभव मिळणार आहे आणि त्याच्यातनं आपण शिकायचं की बाबा इथून पुढं कसं राहिलं पाहिजे आणि कसं वागलं पाहिजे आणि कुणाला किती समजलं पाहिजे, या आपल्याला किती येतंय पाण्यात ते समजलं पाहिजे.
<laughs> नाही तर काय, तुम्ही जर पाण्यात पडले का तुम्ही गेले प्रवाहाबरोबर वाहून, नाही तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने सुद्धा पोहायला लागतंय.
संपला विषय. नाही नाही. आणि एक गोष्ट हे बघा, खरं सांगतो, कुणी कुणाचं नाही आहे, सगळे लुटायला बसलेले आहेत.
हम्म.
जेवढं होता येईल तेवढं स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःच्या बुद्धीचा वापर करून दुसरा काय म्हणतोय ह्याच्या भरोश्यावर कधीच राहू नका. तुम्ही त्याच्यावरती विचार करा की हा असं का म्हणतोय, तो तसं का म्हणतोय, त्या गोष्टीचा विचार करून निर्णय घ्या. आणि हा सगळ्यात मोठा धडा मला ह्या ट्रिपमध्ये मिळाला, जी माझी पहिलीच ट्रिप होती.
हम्म. तुम्ही ऐन मोक्यावरती कॉल करायला विसरले, बाकी सकाळ धरून संध्याकाळपर्यंत कॉल केले, बरोबर आहे का चुकीचं आहे?
<laughs> अहो मी पहिलं सोमनाथ भाऊला कॉल लावला होता नाही का, आणि मला माहिती नव्हतं ॲक्च्युली काय झालं पहिली ट्रिप. मला हे सगळं रवी भाऊंनी मला भरपूर नॉलेज दिलं काय नाही का, म्हणजे असं असतं तसं, इकडं आपली पी एल आर वगैरे घ्यायचं असं, हे घ्यायची, पैसे तसे भेटतात. पण एक गोष्ट मेन मला काय वाटलं, जो आपला मेन ट्रान्सपोर्टर आहे ना त्याच्यामध्ये एक ब्रोकर असतो कदाचित जर लागला तर, म्हणजे मी काय समजायचो हा ब्रोकरच आता मला पुढं गाईड करणार आहे, ह्याच्याकडेच माझा सगळा संबंध आहे. मला वाटलं ट्रान्सपोर्टरशी आता माझा काय संबंध नाही आहे, म्हणून मी ट्रान्सपोर्टरला फोन नाही केला तेव्हा. ती माझी सगळ्यात मोठी चूक झाली आणि त्याच्यामुळं मी त्या गोष्टीमध्ये गेलो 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 अडकत गेलो, असा विषय झाला. त्याच्यामुळं तुम्ही ज्याच्याकडनं गाडी भर भरताय ना पहिलं त्याला फोन करा, काय जरी प्रॉब्लेम झाला तरी.
तोच सॉल्व्ह करतो प्रॉब्लेम.
हां,
तर चला मित्रांनो, भरपूर अशा विजय भाऊंचे अनुभव आपण आता त्यांच्याकडून
अनुभव काय नाही हो, अनुभवी माणूस खरा इथं बसलेला आहे, आम्ही त्यांच्याकडनं शिकतोय.
समजून घेतलेले आहेत. आता आहे ना बुकिंग वगैरे शोधायला पाहिजे आपल्याला, काहीतरी बुकिंग वगैरे शोधूया.
हा बघा बघा,
दोन्ही गाड्या आहेत, दोन कंटेनर आहेत मुंबईमध्ये. भेटली तर बॅक टू पुणे, नाही तर मग लांब भेटली तर लांब. जे काय असेल ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे बघायला भेटेल, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि विजय भाऊंचा अनुभव कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
राहायला पण वातावरण सूट आहे ना राव, वातावरण सूट आहे ना इथं राव, लवकर काढा मुंबईत बाहेर. <laughs>